जय महाराष्ट्र मित्रांनो, देशाच्या राजकारणामध्ये आता मोठी खळबळ, तर केंद्रात भाजपी भाजपची सत्ता उलथवण्यापासून आता कोणीही रोखणार नाही. नेमकं काय घडलंय दिल्लीत? भाजपा दोनशे चाळीस वरती तर इंडिया आघाडी तीनशेच्या पार. नेमकं मित्रांनो काय घडलंय? महत्वाची अपडेट. राज्याच्या देशाच्या राजकारणात राहुल गांधींचा करिश्मा, बिहार निवडणुकीच्या नंतर निकालामध्ये सर्वात मोठा ट्विस्ट, तर महाराष्ट्राचं आणि बिहारचं राजकारण देशाला देणार वेगळी दिशा. मित्रांनो काय घडलंय आपण जाणून घेऊया. महाराष्ट्रामध्ये सध्या उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये जो प्रवेशाचा सपाटा चालू आहे, जे मोठमोठे प्रवेश होत आहेत त्या मोठमोठ्या प्रवेशांमुळे ठाकरेंची शिवसेना इकडे मजबूत तर होतेच, मात्र शिंदे सेनेला खिंडार लावण्यात ठाकरेंना मोठं यश तर मिळतेच, परंतु भारतीय जनता पार्टी देखील आपल्या मित्रपक्षांना पोखरण्याचं काम महाराष्ट्रामध्ये करते. महाराष्ट्रात सध्या भाजपचा मुख्यमंत्री आहे, देशाच्या वेगवेगळ्या राज्यांमध्ये भाजपचे मुख्यमंत्री आहेत. त्यांनी आता सुरुवात केली ती आपल्या मित्रपक्षांना संपवण्याची. ज्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला दोन हजार चौदा साली, दोन हजार एकोणीस साली भारतीय जनता पार्टीने महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या वेळेस ठाकरेंच्या बऱ्याच आमदारांना पाडण्याचं षडयंत्र रचलं गेलं. त्यावेळेस उद्धव ठाकरेंच्या जवळजवळ चोवीस ते अठ्ठावीस आमदार पडले गेले. जे आमदार दोन नंबरला होते, भाजपने त्या ठिकाणी आपले बंडखोर नेते उभे केले आणि ठाकरेंच्या शिवसेनेशी जास्त आमदार कसे निवडून येणार नाहीत याची भाजपने काळजी घेतली. तशाच प्रकारे भारतीय जनता पार्टी आता महाराष्ट्रामध्ये सत्तेमध्ये आल्यानंतर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला देखील खूप मोठ्या प्रमाणात त्रासदायक ठरू लागले आहे. आणि आता त्यांचे आमदार मंत्री उघड उघड भूमिका घेत आहेत की भाजपासोबत आता आपल्या नको, पुरे झालं, आतापर्यंत जी सत्ता भाजपसोबत उपभोगली आता त्यांच्यासोबत नको. या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आपणाला सोबळावत लढायच्या, भाजपसोबत कधीच जायचं नाही, अशा शिंदेच्या बहुतांश मंत्र्यांचं म्हणणं आता समोर आल्यामुळे महाराष्ट्रात नवा राजकीय ट्विस्ट सुरू झाला असून अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे तब्बल पाच आमदार भाजपच्या वाटेवरती आहेत. सोलापूर जिल्ह्यातील माजी आमदार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट सोडणार असून ते भाजपात प्रवेश करणार आहेत. तसेच एकनाथ शिंदेचे देखील माजी आमदार, काही नेते, विद्यमान नेते देखील एकनाथ शिंदेंना सोडून भाजपच्या वाटेवरती आहेत. भाजपा ही राजकीय खेळी मुद्दामून घडवून आणत आहे. ज्या प्रकारे देशाचं राजकारण चाललंय त्यांना दबावामध्ये टाकून कोणत्याही प्रकारची मान वरती करून द्यायची नाही, ज्यांना आम्ही सांगेल त्या प्रकारे तुम्ही वागायचं, असं देखील भाजपच्या केंद्रातील नेत्यांचं म्हणणं समोर येते. एकनाथ शिंदेचा दर तीन दर तीन महिन्यातून, दर दोन महिन्यातून, दर एक महिन्यातून असे दिल्लीचे दौरे वाढू लागले आहेत. दिल्लीच्या दौऱ्यावरती गेल्यानंतर महाराष्ट्रात जे जे काय घडतंय, ज्यांना जो जो त्रास होतोय तो शिंदे आता दिल्लीच्या ठिकाणी जाऊन सांगतायत. म्हणूनच मित्रांनो, देशात देखील आता वादळ निर्माण होतंय. शिवसेनेच्या बाबतीतला निकाल देखील पुढील काही दिवसांवरती येऊन पोहोचलाय. तो निकाल येत असतानाच महाराष्ट्रात देखील अशा प्रकारची राजकीय खेळी करण्यास उद्धव ठाकरे मागे पुढे पाहणार नाहीत. तो निकाल देखील ठाकरेंच्या बाजूने लागणार. त्याचपूर्वी शिवसेनेचे सुप्रीम कोर्टातील वकील असणारे असीम सरोदे यांना देखील झटका देण्यास सुरुवात केली असून त्यांची तीन महिन्याची वकिलीची सनद देखील सध्या रद्द केली गेली आहे. यामुळे त्यांना आता ठाकरेंच्या बाजूने सुप्रीम कोर्टात लढता येणार नाही. म्हणजे ऐन पूर्ण निवडणुकीच्या वेळेवरती सुप्रीम कोर्टाच्या सुनावणीवरती अशा प्रकारच्या राजकीय घडामोडी भाजपकडून तर घडत नाहीत का, असा संशय सध्या शिवसेनेला, उद्धव ठाकरेंच्या नेत्यांना वाटू लागलाय की आपल्या शिवसेनेला सुप्रीम कोर्टामध्ये वेगळं पाडण्यासाठी, सुप्रीम कोर्टामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची बाजू लंगडी करण्यासाठी भारतीय जनता पार्टी हे सगळे डाव आखत आहे का, ही सध्या बाजू पाहणं गरजेचं आहे. याच वेळी मित्रांनो, उद्धव ठाकरे देखील शांत भूमिका घेतील सध्या असे वाटत नाही, कारण की केंद्रामध्ये बीजेपीची सत्ता पालथवण्यासाठी, उलथवण्यासाठी आता ठाकरे कामाला लागल्याचं जाणवतंय. बिहारच्या निवडणुका, सध्या बिहारच्या निवडणुकांचा जोर वाढू लागला असून त्या अंतिम टप्प्यात आल्या आहेत आणि भाजपचा अंतिम टप्प्यातला करेक्ट कार्यक्रम करण्यासाठी विरोधी पक्षनेते आता सरसावले आहेत. बिहारमध्ये देखील सध्या भारतीय जनता पार्टी आपल्या सगळ्या मित्रपक्षांना खूप मोठ्या प्रमाणात वरचढ ठरू लागली आहे. नितीश कुमारांसह पासवान यांच्या बहुतांश आमदारांना पाडण्यासाठी त्या ठिकाणी भाजपचे काही बंडखोर उभे करण्यात आल्याची माहिती समजते. त्या बीडच्या त्या बिहारच्या राजकारणामध्ये जर भारतीय जनता पार्टीचे आमदार सर्वात जास्त आले आणि इकडे मात्र नितीश कुमारांचे आमदार कमी आले तर भारतीय जनता पार्टी बिहारमध्ये आपल्या मुख्यमंत्रीपदाचा दावा ठोकणार आहे, तिथे आपला मुख्यमंत्री बसवणार आहे. यामुळे सध्या ते कामाला लागले आहेत असं दिसतंय. परंतु नितीश कुमारांना देखील सध्या समजतंय महाराष्ट्राच्या राजकारणाचे जाण त्यांना आहे. महाराष्ट्रात भाजपने काय केलंय, एकनाथ शिंदेंना उद्धव ठाकरेंपासून तोडलं गेलं, तशा प्रकारची रजनी रणनीती बिहारमध्ये तर अवलंबली जात नाही का, याची कुणकुण नितीश कुमारांना लागल्याचं देखील सध्या समजतंय. त्यामुळे नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू दोघेही नेते आता भाजपासून विलुप्त होत आहेत. त्यांनी नुकतीच राहुल गांधींची देखील भेट घेतल्याची सर्वात मोठी अपडेट आहे. जगनमोहन रेड्डी, चंद्रबाबू नायडू राहुल गांधींच्या संपर्कात आहेत. दोघांनी राहुल गांधींची गुप्त बैठक घेतल्याची देखील माहिती सध्या समोर येते. वोट चोरी मुद्द्यावरती सरकारला घेरलं असतानाच राहुल गांधींनी सरकारची खूप मोठ्या प्रमाणात कोंडी केली असतानाच पुढचे दोन ते तीन महिन्यात चंद्रबाबू नायडू, नितीश कुमार दोघांचं देखील सरकार पाडण्याची तयारी भाजपा करते. तशा प्रकारची राजकीय गणित ते पुढे आणते आणि त्यांना सत्तेच्या बाहेर पायउतार जर केलं तर मात्र महाराष्ट्रात खूप मोठा राजकीय भूकंप देखील होऊ शकतो. चंद्रबाबू नायडू सध्या मुख्यमंत्री आहेतच, परंतु आगामी काळामध्ये त्यांना देशाचं पंतप्रधान पद भूषवण्याची इच्छा आहे. नितीश कुमारांना देखील देशाचं पंतप्रधान पद भूषवावं अशी त्यांची इच्छा आहे. त्यामुळे त्यांना जर काँग्रेसने जवळ केलं, दोघांपैकी एकाला जरी सर्वोच्च पद जरी देण्यात त्यांनी सांगितलं किंवा ऑफर दिली तरी देखील देशाच्या राजकारणामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता उलथवण्यासाठी सगळेच विरोधी पक्षनेते भाजपला बाजूला करतील आणि देशात नवा राजकीय ट्विस्ट निर्माण होईल. तेव्हा नरेंद्र मोदींसह सगळ्या मंत्रिमंडळाला आपला राजीनामा देखील द्यावा लागू शकतो. परंतु चंद्रबाबू नायडू, नितीश कुमार यासह बहुतांश नेत्यांनी एकत्र येऊन अशा प्रकारचा राजकीय गेम करण्याची तयारी पडद्याच्या मागे सुरू केल्याचं सध्या समजतंय. त्याआधी मित्रांनो, आंध्रात देखील एखादी सत्ता होती चंद्रबाबू चंद्रबाबूंची, मात्र तिथे भारतीय जनता पार्टीने आपला पाय रोवल्यानंतर तिथे मात्र कोंडी करण्यास सुरुवात केली आहे. अशा प्रकारे सोबतच्याच मित्रपक्षांची कोंडी करून त्या ठिकाणी आपला मुख्यमंत्री कसा बसेल याची चाचपणी भाजपा दरवेळा करते. तशी बिहारमध्ये देखील होऊ शकते. जर असं घडलं तर आगामी काळामध्ये इंडिया आघाडी केंद्रात सत्ता देखील स्थापन करू शकते. सगळ्या विरोधी पक्षांना सोबत घेऊन भाजपला एकटं पाडून देशाच्या राजकारणामध्ये राहुल गांधी तसा करिश्मा देखील करू शकतात, अशी देखील माहिती येते. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार केंद्राचं सरकार देखील डळमळीत करण्याची शक्यता सध्या सुरू झाली आहे. मित्रांनो, याबद्दल आपणास काय वाटतंय? आपणही आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.